नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. या ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त आपल्या बजेटमधील क्ले टायटल ज्या शेतजमिनीचे व्हिडिओ आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे आपणास सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. खूपच सुंदर अशी व आपल्या बजेटमधील बागायत शेती आज आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पाहाल तरच आपणास या जागेबद्दलची सविस्तर माहिती मित्रो मिळू शकेल. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. आजची ही जागा जिल्हा कोल्हापूर, तालुका राधानगरी येथील असून धामोड तुळशी डॅमपासून आपली ही जागा अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर आहे. कोल्हापूर शहरापासून आपल्या या जागेचे अंतर हे अवघी चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे आपण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात या जागेपर्यंत सहजरित्या पोहोचू शकता. मित्रो, महत्त्वाची बाब म्हणजे आपली ही जागा वाडी बस्तीपासून जवळ असून जावच्या मुख्य डांबरी रोडपासून दोनशे ते तीनशे फूट कच्चा अधिकृत पाणंद रस्ता आपल्या या जागेस उपलब्ध आहे. आपल्या या जागेपासून मोठी बाजारपेठ म्हणाल तर धामोड ही अवघ्या चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे बेसिक ग्रोसरीच्या ज्या आपणास वस्तू लागणार आहे ते या बाजारपेठेतून आपणास सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात.
मित्रो, सदरच्या या बागायत शेतजमिनीचे एकूण क्षेत्रफळ हे वीस गुंठे असून सिंगल ओनर, वर्ग एक, क्लिअर टायटल अशा स्वरूपाची ही जागा आहे. मित्रो, सध्या या जागेमध्ये जागा मालकाने भात शेती व ऊस पिकाची लागवड केली असून संपूर्ण शेतजमीन ही बागायती आहे. त्यामुळे आपणास या ठिकाणी या जागेस डेव्हलपमेंट खर्च देखील अगदी शून्य आहे. मित्रो, ज्या लोकांना शहरापासून एक तासाच्या अंतरावर फार्म हाऊससाठी जागा हवी आहे त्यांच्यासाठी आयडियल अशी ही जागा आहे, कारण आपण या ठिकाणी या जागेमध्ये आपले सुंदर असे फार्म हाऊस बांधून देखील राहू शकता. तसेच या जागेमध्ये आपण पोल्ट्री फार्मिंग म्हणा किंवा शेळीपालन, गायपालन, डेअरी फार्मिंग इत्यादीसारखे व्यवसाय देखील सुरू करू शकता व यातून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. मित्रो, सदरच्या या बागायत वीस गुंठे शेतजमिनीस पाहण्यासाठी म्हणाल तर आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांनी मिळून नदीतून पाईपलाईनद्वारे पाण्याची देखील व्यवस्था येथे केली आहे. तसेच लाईटसाठी म्हणाल तर वाडी वस्तीतून गावातून चार ते पाच फोनमध्ये आपण येथे लाईटची देखील व्यवस्था करू शकता. मित्रो, या बागायत ऊस शेती व भात शेती असल्या जागेची किंमत ही जागा मालकाने सात लाख इतकी सांगितलं असून या जागेची किंमत ही नॉन नेगोशिएबल किंमत आहे, कारण एवढ्या कमी किमतीत तेही कोल्हापूर शहरापासून अवघ्या पंचेचाळीस मिनिटाच्या अंतरावर असणारी लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध होणारी तसेच वाडीवस्तीपासून जवळ असणारी ऊस शेती आपणास एवढ्या कमी किमतीत कोल्हापूर जिल्ह्यात व राधानगरी तालुक्यात आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा या सुवर्ण संधीचा नक्की फायदा घ्या. त्वरित आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा. या जागेसाठी आपली साईट विजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घेऊन आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रो, महत्त्वाची बाब म्हणजे ही आहे शेतजमीन, ॲग्रिकल्चर लँड. आपणास ही जागा आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईन्टी वन प्रॉपर्टी आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला बनवून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्रो, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओस लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये या व्हिडिओ शेअर करा, तसेच आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला फॉलो देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी बी ए पाटील आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.